नमस्कार, मी आता तुम्हाला कोलबीचे लॉलीपॉप कसे बनवायचे ते दाखवते. हे बघा, मी इथून अर्धा भाग मी सोलून घेतला आहे डोक्याकडचा आणि या बाजूने हे शेपटीकडचा भाग असा ठेवला आहे. आता हे बघा, सुरीने मी या बाजूने कापून घेते. हे बघा, फक्त आपल्याला हा भाग असाच ठेवायचा आहे आणि हा भाग वापरायला घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता मी सर्व कोळंबी कापून घेते. हे बघा, मी अशा प्रकारे साफ करून घेतलं आहे. त्यासाठी साहित्य बघा, ही बारीक चिरून कोथिंबीर, मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, आलं आणि लसूण मिक्सरला क्रश करून घेतलं आहे, एक चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा कोळी मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, हे ब्रेड क्रम्ब घेतलं आहे, एक अंड, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर असं दोन दोन्ही पीठ घेतले आहे, चवीनुसार मीठ. चला आपण सुरुवात करूया. त्याचा वरचा धागा पण काढून घेतला आहे. हे बघा, आता याला मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. हे बघा, मिक्सरला मी कोळंबी बारीक करून घेतली. आता त्याच्यामध्ये साहित्य टाकते. कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या, आलं लसूण क्रश करून घेतले ते टाकून घेते, मसाले टाकून घेते, चवीनुसार मीठ. आता हाताने मी मिक्स करून घेते. तुम्हाला याच्यामध्ये निंबू पिळायचं असेल तरी पिळू शकता. मिश्रण आपलं मिक्स करून घेतलं आहे, अंडा पण फेटून घेतलं आहे, थोडंसं मीठ टाकून फेटून घेतलं आहे. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर हे पण मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल घेतलं आहे ताटामध्ये, असं हाताला तेल लावून घ्यायचं जेणेकरून आपलं बॅटर चिकटणार नाही. असे एक टिक्की बनवून घ्यायची.
त्याच्यामध्ये हे कोळंबीचं शेपूट घ्यायचं, थोडंसं बॅटर आपण जास्त घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण बनवून घेऊया. आता या मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स केले त्याच्यामध्ये घोलून घेते. आता अंड्यामध्ये अं-, अंडा आपण फेटून घेतले त्याच्यामध्ये मी हे करून घेते. अशा प्रकारे आपण डिप करून घेऊया. आता ब्रेड क्रम्ब लावून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आता आपण सर्व लॉलीपॉप असे बनवून घेऊया. हे बघा, सर्व मी लॉलीपॉप असे प्रकारे बनवून घेतले आहेत. आता आपण फ्राय करून घेऊया. गॅस पेटवला आहे आणि त्याच्यावर तेल तापत ठेवलं आहे. तेल आपलं गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये कोलबीचे लॉलीपॉप सोडून घेते. जास्त गरम नाही करायचं तेल, नाही ते करपून जाते. मीडियम गॅसवरती आपण आता गोल्डन होईपर्यंत शिजवून घेऊया. हे बघा, गोल्डन आणि क्रिस्पी झाल्यात, तर काढून घेते. हे बघा, कोलंबीचे क्रिस्पी लॉलीपॉप आपले तयार आहेत. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.